कोण म्हणतंय कोकणात आंब्याला हात लावू दिला जात नाही? हे बघा, आम्ही आलेलो आहे कोकणात. हे आहे कोकण आणि हे तिथली कोकणची गोड माणसं. कोकणची माणसं. ही आहे आमची इचलकरंजीची जत्रा. जिथं घावल तिथं हात साफ करायचा आणि अशा पद्धतीनं एक मिळालेल्या संधीचं सोनं करताना माझ्या मैत्रिणी तुम्ही बघू शकताय. कोकणात आंब्याला हात लावू देत नाहीत हा जो गैरसमज आहे हा आज कोकणकरांनीच परत मोडलेला आहे. आमच्यासोबत आहेत पावसकर सर. ह्या आमच्या मैत्रिणी ध्येयानं पछाडलेल्या, सापडतील तेवढे आंबे आणायचे म्हणजे आणायचे.
चॉईस चांगले आहे, त्यांची चॉईस चांगले बघा.
कॉम्प्लिमेंट मिळालेली आहे. ह्या कोरिया वहिनी आहेत, यांचा चॉईस छान आहे. आणि अजूनही मनाचं समाधान न झालेल्या ह्या माझ्या मैत्रिणी अजून कुठं काय सापडतंय काय या शोधात असलेल्या ह्या दोन भटक्या जाती इकडं फिरत आहेत. तर म्हणूनच म्हणतात येवा कोकण आपला असो आणि एका म्हणतात कोकण आणि ही इथली गोड माणसं. Thank you.